एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठला मालेगावच्या भिक्कू चौकात बॉम्बस्फोट झाला. या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला तर शंभर जण जखमी झाले. या घटनेला सतरा वर्ष होत आली. अखेर एकतीस जुलैला मुंबईच्या विशेष एनआयए कोर्टानं या प्रकरणी निकाल दिला. कोर्टाकडून या प्रकरणात आरोपी मानला गेलेल्या सातही जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. कोर्टाचा हा निकाल सगळ्यांनाच धक्का देणारा मानला जातोय. या प्रकरणात भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचं नाव प्रमुख आरोपी म्हणून घेतलं जात होतं, तर त्यांच्याशिवाय माजी lieutenant colonel Prasad Purohit, retired major Ramesh Upadhyay, Sudhakar Chaturvedi, Ajay Rahirkar, Sudhakar Dhar Dwivedi आणि समीर कुलकर्णी हे इतर आरोपी होते. या सगळ्यांना सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्त करण्यात आले. तर या बॉम्बस्फोट प्रकरणातल्या पीडितांच्या नातेवाईकांनी या निर्णयाविरोधात हायकोर्टात दाद मागणार असल्याचं म्हटलंय. पण एनआयए कोर्टाच्या निकालानंतर हिंदू दहशतवादाचा काँग्रेसचा खोटा डाव उघडा पडल्याची चर्चा जोर धरायला लागली आहे. काँग्रेसनं हिंदू धर्माला दहशतवादाच्या रांगेत उभं करून हिंदू धर्माचा अपमान केला, त्यामुळे याबाबत आता काँग्रेसनं माफी मागावी अशी मागणी भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांकडून केली जाते. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास काँग्रेसचं सरकार राज्यात सत्तेत असताना सुरू झाला होता. त्यावेळी एटीएस प्रमुख hemant karkare यांनी या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावली होती. या बॉम्बस्फोटाच्या मागे हिंदुत्ववादी संघटनांशी संबंधित काही लोकांचा समावेश असल्याचा संशय hemant karkare यांनी व्यक्त केला होता. त्यानंतर या प्रकरणात झालेली अटक, पुरावे गोळा करण्यात करकरेंची असलेली भूमिका या सगळ्या गोष्टी आता पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आल्या आहेत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या तपासात hemant karkare यांची भूमिका काय, या प्रकरणात हिंदू दहशतवादाचा अँगल चर्चेत कसा आला, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठला मालेगावमध्ये मोटरसायकलवर लावलेल्या बॉम्बचा स्फोट झाला. रमजानच्या महिन्यात आणि नवरात्रीच्या आधी ही घटना घडली होती. मालेगावसारख्या मुस्लिम बहुल भागात घडलेल्या घटनेच्या मागे मुस्लिम समाजात दहशत पसरवण्याचा हेतू असल्याचा प्राथमिक अंदाज बांधला जात होता. तर हा बॉम्बस्फोट नवरात्रीच्या आदल्या दिवशीच झाल्यानं दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा काही इस्लामी संघटनांचा हा प्रयत्न असल्याचंही बोललं जात होतं. ऑक्टोबरमध्ये एटीएसनं या प्रकरणाचा तपास हातात घेतला. सुरुवातीला एटीएसच्या फॉरेन्सिक टीमनं घटनास्थळाची पाहणी केली, तेव्हा या बॉम्बस्फोटासाठी एल एम एल फ्रीडम या टू व्हीलरचा वापर करण्यात आल्याचं एटीएसला समजलं. तसंच खऱ्या आरोपीपर्यंत पोहोचता येऊ नये म्हणून या टू व्हीलरच्या इंजिन आणि रजिस्ट्रेशन नंबरसोबत छेडछाड झाल्याची माहिती एटीएसला मिळाली. तत्कालीन एटीएस प्रमुख hemant karkare यांच्या टीमला या प्रकरणात एका महिन्यानंतर पहिलं यश मिळालं. स्फोटात वापरलेला मोटरसायकलचा इंजिन नंबर रिस्टोअर करण्यात आला. त्यानंतर या टू व्हीलरची मालकी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्याकडे असल्याचं तपासात समोर आलं. प्रज्ञासिंह ठाकूर या सुरुवातीला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी जोडलेल्या होत्या आणि संन्यासी म्हणून आपलं आयुष्य जगत होत्या. तेवीस ऑक्टोबर दोन हजार आठला एटीएसनं या प्रकरणात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना अटक केली. त्यानंतर त्यांच्या कॉल रेकॉर्डच्या आधारे चोवीस ऑक्टोबरला hemant karkare यांच्या टीमनं शिवनारायण गोपालसिंग काल सांगरा आणि श्याम साहू यांनाही अटक केली. स्वतः hemant karkare यांनी साध्वी प्रज्ञा यांची कसून चौकशी केली होती. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या काही कार्यकर्त्यांना देखील त्यावेळी अटक करण्यात आली होती. भोपाळहून समीर कुलकर्णी आणि इंदोरहून संग्राम सिंग यांनाही अटक करण्यात आली.
हे अभिनव भारत या संघटनेशी जोडले गेले होते. त्याबद्दल स्वतः hemant karkare यांनीच माध्यमांना माहिती दिली होती. तसंच अटक झालेल्यांचा बॉम्बस्फोटाशी कसा संबंध आहे ते देखील त्यांनी सांगितलं होतं. आम्ही फक्त पुराव्यांच्या आधारे जे दोषी आहेत त्यांना अटक केली आहे, ते एखाद्या संघटनेशी संबंधित आहेत म्हणून त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याचं त्यावेळी करकरेंनी सांगितलं होतं. या प्रकरणात एक धक्कादायक गोष्ट तेव्हा समोर आली जेव्हा चार नोव्हेंबर दोन हजार आठला एटीएसनं लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांना अटक केली. यामुळे मोठी खळबळ उडाली. दहशतवादी कारवाईत सेवेतील एका लष्करी अधिकाऱ्याला अटक होण्याची देशातली ही पहिलीच घटना होती. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एकोणीसशे पाच मध्ये स्थापन केलेल्या अभिनव भारत या क्रांतिकारी सेनेला पुनरुज्जीवित करण्यासाठी पुरोहित यांची महत्त्वाची भूमिका असल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. या संघटनेच्या माध्यमातूनच पुरोहित यांनी मालेगावचा बॉम्बस्फोट घडवून आणण्यासाठी बैठका घेणं, लोकांची निवड करणं आणि स्फोटात वापरलेले आरडीएक्स मिळवण्यासारखी कामं केली. स्वतंत्र हिंदू राष्ट्राचा प्रचार करण्यासाठी या संघटनेची स्थापना करण्यात आली असल्याचं देखील एटीएस कडून सांगण्यात आलं. याच संघटनेशी संबंधित निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांनाही एटीएसनं अटक केली होती. दोन नोव्हेंबरला राकेश धावडे आणि अजय राहिरकरला अटक झाली. राहिरकर हा अभिनव भारतचा खजिनदार होता. बारा नोव्हेंबरला एटीएसनं सुधाकर द्विवेदी यांनाही अटक केली. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार आठ या दोन महिन्यात एटीएस कडून मालेगावच्या प्रकरणात अकरा जणांना अटक करण्यात आली. मुख्य म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि नथुराम गोडसे यांच्या कुटुंबांशी संबंधित असलेल्या अभिनव भारतच्या राष्ट्रीय अध्यक्षा हिमानी सावरकर यांचीही एटीएस कडून चौकशी करण्यात आली होती. हिंदुत्ववादी संघटनांशी संबंधित लोकांना अटक झाल्यामुळे मालेगाव बॉम्बस्फोटामागे हिंदू दहशतवाद किंवा भगवा दहशतवाद असल्याचे आरोप व्हायला लागले. पंचवीस ऑगस्ट दोन हजार दहाला राज्य पोलीस प्रमुखांच्या एका परिषदेत काँग्रेस नेते पी चिदंबरम यांनी सगळ्यात आधी सॅफ्रॉन टेरर हा शब्द वापरला. तसंच सुशीलकुमार शिंदे आणि दिग्विजय सिंग यांनीही याचा उच्चार केला होता. त्यानंतर काँग्रेसवर जोरदार टीका व्हायला लागली. भाजप, आर एस एस, विश्व हिंदू परिषदेच्या काही लोकांनी एटीएस राजकीय हेतू ठेवून काम करत असल्याचे आरोप केले होते. एटीएसमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या नार्को टेस्ट झाला पाहिजेत आणि त्यांचा तपासाचा हेतू नेमका काय आहे हे तपासलं पाहिजे अशीही मागणी झाली. त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदींनीही एटीएसच्या कारवाईचा निषेध केला होता. अल्पसंख्याक समाजाचे चोचले पुरवण्याच्या तत्कालीन काँग्रेस प्रणित सरकारसाठी hemant karkare काम करत असल्याचे आरोपही झाले होते. इतकंच नाही तर मालेगावच्या आधी ठाण्याच्या गडकरी रंगायतन थिएटरमध्ये स्फोट झाला होता. आम्ही पाचपुते नाटकातील सीनवर आक्षेप असल्याच्या कारणावरून हा स्फोट झाला होता आणि या घटनेमागेही सनातन संस्थांचाच कसा हात आहे याचा शोधही करकरेंनी घेतला होता. त्यांनी सनातन संस्थेवर बंदी घालण्याची मागणी केली होती. त्यांच्या या भूमिकेवर मोठी टीकाही झाली होती. एरवी कधी फारसे प्रकाश झोतात न राहणारे hemant karkare Malegaon बॉम्बस्फोटाच्या तपासामुळे चांगलेच चर्चेत आले.
असं बोललं जातं की करकरेंनी एका चॅनलसाठी सविस्तर मुलाखत देत मालेगावच्या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला नाही, काही महत्त्वाच्या अटक बाकी आहेत असं सांगितलं होतं. पण त्याच दिवशी म्हणजेच सव्वीस अकराला दहशतवाद्यांच्या गोळीबारात ते शहीद झाले. पुढे करकरेंनी केलेल्या तपासावरही अनेक प्रश्न निर्माण झाले. दोन हजार सोळामध्ये मालेगावच्या प्रकरणात एनआयएने नवीन चार्जशीट दाखल केली होती. त्यात करकरेंच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या एटीएसच्या तपासात बऱ्याच गोष्टी गहाळ असल्याचं सांगण्यात आलं होतं. एनआयएने दावा केला होता की करकरेंच्या टीमनं चुकीच्या पद्धतीनं तपास केला, चुकीचे पुरावे सादर केले. करकरे आणि त्यांच्या टीमवर साक्षीदारांना त्रास देऊन त्यांच्यावर दबाव टाकून आरोपींच्या विरोधात जबाब घेतले गेल्याचे आरोप झाले. करकरेंच्या टीममधले एक पोलीस अधिकारी बागडे यांच्यावर आरोपी सुधाकर चतुर्वेदीच्या घरात आरडीएक्स ठेवला असल्याचा आरोपही केला गेला होता. एका सैन्य अधिकाऱ्यानं हेमंत करकरेंच्या टीमनं आरडीएक्स प्लांट केले असल्याची साक्ष दिली होती. बागडे यांनी हे आरोप फेटाळून लावले होते. एनआयएच्या अहवालानंतर हेमंत करकरेंच्या तपासावर असे प्रश्न उपस्थित करणं हे शहीद करकरेंचा अपमान असल्याची भूमिकाही काहींनी घेतली होती. मात्र या अहवालानंतर हेमंत करकरेंच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं ते कायमचंच. पण त्याचवेळी एप्रिल दोन हजार सोळामध्ये या प्रकरणातल्या महत्त्वाच्या सात जबाबांच्या फाईल्स एनआयएच्या विशेष कोर्टातून गहाळ झाल्याच्या बातम्याही आल्या होत्या. तसंच एनआयएचे अधिकारी आपल्यावर दबाव टाकत असल्याचा धक्कादायक आरोप खटल्याच्या विशेष सरकारी वकील रोहिणी सॅलियन यांनी केला होता. तसंच साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर ज्या मालेगावच्या प्रकरणात प्रमुख आरोपी मानल्या गेल्या होत्या त्यांनीही हेमंत करकरेंवर गंभीर आरोप केले होते. दोन हजार एकोणीस मध्ये साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर या जामिनावर बाहेर होत्या. त्यांना भाजपनं लोकसभेसाठी भोपाळची उमेदवारी दिली होती. त्याच दरम्यान बोलताना साध्वी यांनी करकरेंवर आरोप केले होते. माझ्या चौकशीसाठी हेमंत करकरेंना मुंबईत बोलावलं होतं, तसंच जर पुरावे नसतील तर साध्वीला सोडून द्या असं करकरेंना सांगितलं होतं. पण करकरे म्हणायचे, मी पुरावे घेऊन येईन पण साध्वीला सोडणार नाही. हा त्यांचा कुटीलपणा होता, देशद्रोह होता, धर्मविरोध होता असं प्रज्ञा यांनी म्हटलं होतं. त्यांनी मला त्रास दिला, शिव्या दिल्या, ते सगळं सहन करण्याच्या पलीकडचं होतं. तेव्हा मीच करकरेंना शाप दिला आणि त्यानंतर सव्वा महिन्यातच मुंबईच्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला असं धक्कादायक विधानही साध्वी प्रज्ञा सिंग यांनी केलं होतं. नंतर करकरे शहीद आहेत हे मान्य करून माफीही मागितली. करकरेंच्या धाडसाबद्दल शहीद झाल्यावर त्यांना अशोक चक्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आता मुंबईच्या विशेष न्यायालयानं मालेगाव स्फोट प्रकरणात दिलेला निकाल, मुख्य आरोपी असलेला साध्वी प्रज्ञा सिंह यांच्यासह आरोपींची झालेली सुटका यावरून पुन्हा एकदा काँग्रेसवर आरोप व्हायला सुरुवात झाली आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.